पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. Shivsena उबाठाकडून Palus येथे हिंदी सक्ती अध्यादेशाची होळी, हिंदी सक्तीचा करण्यात आला जाहीर निषेध. राज्य सरकारकडून हिंदी सक्तीचा अध्यादेश प्रसिद्ध झाल्यापासून विविध स्तरातून हिंदी सक्तीचा तीव्र विरोध सुरू झाला आहे. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना Maharashtra शासनाच्या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावरती उतरून विरोध करण्याचे आदेश दिले आहेत. हे आदेश प्राप्त होताच पलूस येथे हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात शिवसेना व युवा सेनेचे पदाधिकारी रस्त्यावरती उतरले आहेत. यावेळी हिंदी सक्ती अध्यादेशाची होळी करून राज्य शासनाविरोधात जाहीर निषेध केला. तसेच जोरदार घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल, शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे शिंदे, उपजिल्हा प्रमुख नगरसेवक इस्लामपूर शकील सय्यद, उपजिल्हा प्रमुख सुभाष मोहिते, तालुका प्रमुख नितीन शिंदे यांनी तीव्र निषेध करीत राज्य सरकारवरती जोरदार हल्लाबोल केला. यावेळी बोलताना नगरसेवक शकील सय्यद म्हणाले, भारत देश हा संविधान आणि लोकशाहीवर चालणारा देश आहे. भारत हा विविध भाषांनी नटलेला आहे. सरकारने पहिलीपासून हिंदीची सक्ती करून मराठी भाषेचा, मराठी माणसाच्या अस्मितेचा अवमान करीत अपमान केला आहे. हा अपमान महाराष्ट्राची जनता खपवून घेणार नाही. यावेळी जिल्हाप्रमुख विनायक गोंदिल यांनी शिक्षण मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी युवासेना उपजिल्हाप्रमुख श्रीरंग सांडगे, तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, शहर प्रमुख संदीप शिंदे, वाहतूक सेनेचे मेहबूब मुलानी, नितीन शिंदे, अस्लम नदाफ, ॲडव्होकेट सुधीर जाधव, सामाजिक कार्यकर्ते मोहन जाधव आदी शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या राज्य सरकारने लादलेल्या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी सर्व शिवसैनिकांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आलेला आहे या सरकारचा. ही हिंदी सक्ती.
हा कायदा रद्द झालाच पाहिजे. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहेत. त्याचाच भाग म्हणून सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी या हिंदी सक्ती विरोधामध्ये एकत्र आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये जो काही महामोर्चाचं नियोजन या उद्धव साहेब असतील, इतर पक्ष असतील यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे, त्याला या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि आम्ही त्या ठिकाणी सुद्धा याच पद्धतीनं या सांगली जिल्ह्यातून सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी जाणार आहोत असे आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. धिक्कार असो, धिक्कार असो या राज्य सरकारचा, धिक्कार असो.